सर्व बसेसमध्ये त्या C C T V camera, G P S यंत्रणा म्हणजे ट्रॅकिंग सिस्टीम ही कंपल्सरी करण्याचं निर्देश आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आले. त्याचबरोबर बऱ्याच आमचे बस डेपो जे आहेत त्या बस डेपोमध्ये बसेस बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्याचबरोबर काही फोर व्हीलर गाड्यासुद्धा आर टी ओच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभ्या करण्यात आलेल्या आहेत, त्याचासुद्धा गैरफायदा काही समाजकंटक घेत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या बसेस व फोर व्हीलर गाड्यांचं ताबडतोब म्हणजे पंधरा एप्रिल ही डेडलाईन दिलेली आणि पंधरा एप्रिलपर्यंत त्याचं पूर्णपणे त्या स्क्रॅपमध्ये म्हणजे भंगारमध्ये काढून एक नियोजन करण्यासाठी आम्ही दीड महिन्याचा अवधी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर स स्वच्छतेसाठी प्राधान्य देणार आहोत प्रत्येक बस डेपोवर. आणि जे सुरक्षा रक्षक आहे ते सुरक्षा रक्षक आज आमच्याकडे जवळजवळ सत्तावीसशेच्या आसपास आहेत. ते महाराष्ट्र बोर्डातील विविध ज्या सेवा आहेत त्या माध्यमातून आम्हाला मिळालेल्या आहेत. तीन एजन्सीच्या माध्यमातून ते सत्तावीसशे सुरक्षा रक्षक आहेत. महिलांची संख्या त्यामध्ये फार कमी आहे, ती संख्या किमान पंधरा ते वीस टक्के असावी अशा प्रकारचा मतप्रवाह आजच्या बैठकीमध्ये निघाला आणि तशा प्रकारची मागणी आम्ही सुरक्षा मंडळाला करणार आहोत. त्यामुळे ह्या राज्यातील एस टी महामंडळामध्ये जास्तीत जास्त सुरक्षा महिलांना देणं, त्याचबरोबर अशा काही घटना भविष्यामध्ये घडू नये यासाठी अजूनही काही उपाययोजना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आखता येतील का याचे आम्ही आज चर्चा केली आणि ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्व बस स्थानकामध्ये आणि सर्व एस टीमध्ये ह्या ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नवीन नवीन सुधारणा आम्ही करणार आहोत.
सर्व सर्व बस स्थानकांचं सुरक्षा ऑडिट सगळ्यात महत्त्वाचं.
सर, सीसीटीव्ही काही ठिकाणी बंद आहेत अशा देखील सर काही
आणि प्रामुख्यानं सर्व बस स्थानका स्थानकं जी आमची जी आमची आहेत पाचशे ऐंशी आणि दोनशे एकावन्न ह्या सर्व बस स्थानकाचं आम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ऑडिट करण्याचे आदेशसुद्धा आज पारित केलेले आहेत.
सर काही ठिकाणी जे सीसीटीव्ही आहेत ते देखील बंद आहेत. दोन हजार सतराला त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पूर्ण बसेस ज्या आहेत त्या सीसीटीव्ही करू. बस
नाही बघा, ज्या ज्या ठिकाणी आता हे बसेस एस टी स्थानकाचं आणि सगळ्या डेपोंचं ऑडिट केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी ह्या त्रुटी आहेत त्या त्रुटी तर आमच्या निदर्शनास येतीलच, परंतु एक गोष्ट ही मान्य करावी लागेल की काल जो आरोपी आहे त्या त्या आरोपी पकडण्यामध्ये महत्त्वाची भूमिका जर कोणी निभावली असेल तर ते आमच्या एस टी डेपोमध्ये जे सी सी टी व्ही कॅमेरे होते त्या कॅमेऱ्याच्या आधारेच पोलिसांनी त्या गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटक कोण आहे हे कळलेलं आणि अनेक सी सी टी व्हीचे फुटेज आम्ही पोलिसांना सुद्धा हस्तांतरित केलेले आहेत. त्यामुळे स्वारगेट डेपोमधली सी सी टी व्हीची यंत्रणा चांगल्या प्रकारे कार्यान्वित होती हे सिद्ध झालं आहे. परंतु जर दुसऱ्या डेपोमध्ये अशा प्रकारची कुठली जी सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित नसेल तर निश्चितपणे त्यामध्ये सुधारणा केली जाईल.
सर, मी पर्टिक्युलर बसचा उल्लेख केला sir, मी पर्टिक्युलर बसचा उल्लेख केला उल्ले बस.
सुरक्षे सुरक्षेसंदर्भात जो I P S अधिकारी आपण नेमणार आहात त्याचा नेमकं काम अ, कामाची पद्धत किंवा काय त्यांचा आता निर्णय असणार आहे?
या सुर सुरक्षिततेच्या दृष्टीने मी मध्यंतरीच्या काळामध्ये गुजरातमध्ये गेलो होतो, कर्नाटकमध्ये गेलो होतो. त्या सगळ्या राज्यांमध्ये I P S अधिकारी ह्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. आमच्यासुद्धा डिपार्टमेंटला I P S अधिकारी नेमावा असं तरतूद आहे, परंतु ती मध्यंतरीच्या काळामध्ये ती नेमणूक झालेली नाही. ती नेमणूक करावी अशा पद्धतीची विनंती आम्ही गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना करणार आहोत.
त्यांच्या त्यांच्या अंडर सगळे सगळे डेपोज येणार राज्यातले?
सर्व नाही, आता बघा, I P S अधिकारी नेमून ते गृह खात्याची जबाबदारी आहे. गृह खातं त्यांच्या अंडर काय काय जबाबदारी देणार हे माननीय मुख्यमंत्री ठरवतील.
सर, आपलेच एक मंत्री आता औरंगाबादला तिथे डेपोमध्ये गेले होते आणि जी सुरक्षा चौकी आहे त्या चौकीची त्यांनी अचानक जाऊन पाहणी केली. तिथे एकही सुरक्षा रक्षक किंवा पोलीस अधिकारी कर्मचारी त्यांना आढळलेला नाहीये. मग आपण अशा अ, अचानक जाऊन काही व्हिजिट्स करणार आहात का? आणि
नाही, अचानक व्हिजिट मी बऱ्याच ठिकाणी केलेले आहेत आणि काल जे तेवीस सुरक्षा रक्षक होते.